नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे हस्तक, मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि नेहमीप्रमाणे आता जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल की हस्तक म्हणजे काय, कोणाला हस्तक म्हणायचं, का म्हणायचं, आणि मी जे म्हणतोय हे हस्तक आहेत त्या गोष्टीला तुम्ही सुद्धा सहमत आहात की नाही हे पाहण्यासाठी मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि मित्रांनो, माझ्या मताशी जर तुम्ही सहमत असाल तर तुम्हाला ते कॉमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा लिहायचं आहे. तर चला बघूया की हा व्हिडिओ नेमका काय आहे. मित्रांनो, पाठीमागचा जो व्हिडिओ आपण बनवला आणि त्यामध्ये एका पक्षाचे म्हणजेच N C P Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षाचे प्रदेश अध्यक्ष युवक काँग्रेस यांनी बाळासाहेब आंबेडकरांवर जी कॉमेंट्स केली होती त्या कॉमेंट्सला उत्तर दिलं आपण. आणि त्या कॉमेंट्सला उत्तर देताना त्यामधूनच निर्माण झालेला प्रश्न की ही जी काही मंडळी आज कावकाव करतायत, ही काही मंडळी आज कावळ्यासारखी कावकाव या महाराष्ट्रामध्ये करतायत, आणि जी मंडळी जी जी मंडळी कावकाव करतायत कशासाठी, तर भारतीय जनता पार्टीचा जो कारभार आहे या भारतीय जनता पार्टीच्या कारभारावर जे प्रश्न निर्माण करतायत ही मंडळी जर बघितली तर एका एका पक्षाचे अध्यक्ष आहेत किंवा हाच सत्ताधारी असलेला पक्ष या महाराष्ट्रामध्ये यांनी सत्ताही भोगलेली आहे. मग ते पक्ष जर बघितले तर तो राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच N C P G Sharad Pawar या पक्षाचे फाउंडर मेंबर, या पक्षाला अध्यक्ष किंवा संस्थापक अध्यक्ष असं म्हणूया आहेत. आणि पवार साहेबांप्रमाणेच एक दुसरा पक्ष आहे की जो shivsena Uddhav Thackeray यांचा, यांचे तुम्हाला तर माहीतच आहे की संस्थापक जर बघितलं तर ते बाळासाहेब ठाकरे आहेत. हे दोन्ही पक्षाचे आजचे जर अध्यक्ष बघितले म्हणजेच उद्धव ठाकरे तर इकडे शरद पवार किंवा त्यांच्या पक्षामधले असलेले कार्यकर्ते, त्यांचे अध्यक्ष पदाधिकारी, हे एक दोन्हीकडे जर बघितलं तर ही मंडळी या महाराष्ट्रामध्ये सध्या जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीच्या कारभारावर सडकून टीका करतायत मित्रांनो. आणि आपण त्याला सहमत आहोत आहोत नाही म्हणण्याची गरजच नाहीये, कारण भारतीय जनता पार्टीचा जर कारभार बघितला तर हा कारभार कोणत्याही भारत देशामध्ये राहणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या माणसाच्या हितावह दिसतच नाहीये.
फक्त अंधभक्त जी आहेत यांच्या हितावह आहे की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न पडलाय. आणि भारतीय जनता पार्टीचा कारभार किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार जर बघितलं तर अर्ध शिवसेनेचं अर्ध राष्ट्रवादीचं असं भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये काम करतंय. आणि हे जर बघितलं तर मग अशा पद्धतीनं काम करणारा पक्ष किंवा राजकारणामध्ये तडजोड करून कोणत्याही पद्धतीने सत्ता ताब्यात घेणारा पक्ष किंवा सत्तेसाठी हावरट झालेला, सत्ता आपल्याकडेच राहावी असा मनसुबा असलेला, मग त्याच्यासाठी काही करायची वेळ आली तरी ती तयारी ठेवणारा भारतीय जनता पार्टी हा जर बघितला तर मित्रांनो त्यांच्या कारभाराकडे बघितलं तर भारत देशातीलच काय तर महाराष्ट्रामधील सर्व जनता यांच्या कारभाराला कंटाळलेली आहे. याचं कारण काय? तर भारतीय जनता पार्टी जर म्हणत असेल विकास विकास विकास, तर तो विकास मात्र सापडत नाही, पण भ्रष्टाचाराने मात्र हा पक्ष पूर्ण बरवडलेला आहे. महागाईनं दे जनता त्रस्त आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये किंवा अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये निर्माण झाली असेल तर त्याला पूर्ण आणि पूर्ण ही भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे. आज भारत देशामध्ये असलेल्या लोकांच्या डोक्यावर जे दरडोई कर्ज झाले ते जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात झाले आणि कर्जाचा डोंगर दरडोई जर बघितला तर खूप मोठा होतोय, परंतु त्याचं काहीही देणं घेणं नाही. विकासाच्या नावाखाली पूर्णतः महाराष्ट्र असेल किंवा देश असेल भकास करायचं काम जर कोण करत असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे. यामध्ये दुमत असण्याचं कारणच नाहीये. परंतु मित्रांनो मी असं म्हणेल की भारतीय जनता पार्टीचं जर एवढं वाईट काम करत असेल या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये तर साठ वर्ष भारतीय जनता पार्टीला आमच्या पूर्वजांनी कधीही सत्तेवर येऊ दिलं नाही, कारण यांचा मनसुबा किंवा यांची विचारधारा जी आहे ही भारतीय जनता पार्टीची चांगली नाहीये, देशहितासाठी चांगली नाहीये, लोकांप्रती चांगली नाहीये. म्हणून पूर्वजांनी किंवा यामागील लोकांनी कधीही भारतीय जनता पार्टीला सत्तेमध्ये येऊ दिलं नाही. परंतु दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टी जर सत्तेमध्ये आला असेल आणि तो कारभार जर अशा पद्धतीनं करत असेल आणि आत्ताचा shivsena असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांना जर ती नावं ठेवत असतील, दोष देत असतील तर मित्रांनो दिलाच पाहिजे. परंतु माझा प्रश्न असा आहे की जर साठ वर्ष भारतीय जनता पार्टी या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सत्ता उपभोगत नव्हता तर मग दोन हजार चौदालाच तो कसा काय आला?
आणि तेही पाहणं गरजेचं आहे. आणि मग दोन हजार चौदाला हा भारतीय जनता पार्टी जर सत्तेमध्ये येत असेल तर मग मात्र त्यांना ज्या ज्या मंडळींनी मदत केली असेल, जी जी मंडळी त्यांना मदतनीस ठरली असतील, जी जी मंडळी त्यांना सहाय्यक ठरली असतील, ती सुद्धा भारतीय जनता पार्टी जेवढा दोषी आहे या कारभाराला किंवा त्यांचा जो कारभार या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, त्याला ती सुद्धा मंडळी तेवढीच दोषी आहे. आणि म्हणून आजचं मी कॅप्शन दिलंय हस्तक, आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय की मी असं म्हणतोय हे बरोबर आहे की नाही ते तुम्हाला सांगायचंय. मित्रांनो, ते कसं बघूया आपण. तर पहिलं बघूया की महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या कारभारावर किंवा भारतीय जनता पार्टी चुकीचा कारभार करतोय, यामध्ये जो काही आज पक्ष या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लीड घेण्याचा प्रयत्न करत असेल किंवा त्यांच्याकडे बोट करत असेल, त्याच्यामध्ये एक येतो राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याचे अध्यक्ष आहेत शरदचंद्रजी पवार साहेब. आता मित्रांनो, हे जर बघितलं तर शॉर्टमध्ये शरदचंद्रजी पवार साहेब जर म्हटलं तर या देशामधलं नव्हे तर या महाराष्ट्रा महाराष्ट्रातलं नव्हे तर या देशामधलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. राजकारणाचा अतिशय प्रगल्भ असा अभ्यास असणारा माणूस, राजकारणाची इदभूत माहिती असणारा माणूस, राजकीय हवेचा रोग कोणत्या बाजूने जातो याची इदभूत कल्पना किंवा याची चाहूल प्रथम कोणाला लागत असेल असा माणूस. आणि मग हे जर बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांचं जर राजकारण बघितलं तर मित्रांनो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची गोष्ट तुम्हाला सांगतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वसंतदादा पाटील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्याच वेळेस शरदचंद्र पवार साहेबांनी काँग्रेसचे बारा आमदार फोडले आणि त्यांनी त्यावेळेचा जनता पक्ष यांच्याबरोबर युती केली, पुलोद असं म्हणू शकता, पुरोगामी लोकशाही आघाडी निर्माण केली आणि या महाराष्ट्रामधलं एक उमदं व्यक्तिमत्व अडोतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री झालं. पण कसं, तर वसंतदादा पाटील यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि इकडं मात्र यांनी बारा आमदार फोडून आपण स्वतः मुख्यमंत्री झाले. म्हणजे यशवंतराव चव्हाण असतील किंवा वसंतदादा पाटील असतील यांच्या हाताला धरून राजकारणामध्ये आलेला किंवा त्यांचे धडे गिरवून किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन राजकारणामध्ये आलेल्या माणसाने त्यांनाच मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनाच धोका दिला असं म्हणूया आपण. आणि हे जर बघितलं तर कशासाठी त्यांनी धोका दिला, तर फक्त आणि फक्त मुख्यमंत्री होण्यासाठी. मग हीच पवार साहेबांची राजकीय कारकीर्द एकोणीसशे एक्क्याण्णव ला देश पातळीवर आली, म्हणजे देश पातळीवर आले. आणि मित्रांनो इकडं जर बघितलं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्वर्गीय इंदिरा गांधींची हत्या झाली, त्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजीव गांधींची हत्या झाली आणि त्यानंतर जी काही पोकळी निर्माण झाली काँग्रेस पक्षामध्ये ते जर बघितलं तर सर्वस्वी सूत्र जर बघितली तर सोनिया गांधी यांच्या हातामध्ये आली. आणि सोनिया गांधी त्यावेळेस राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं नाही असं म्हणत होत्या, परंतु त्यांना जी काही काँग्रेसची मंडळी होती त्यांनी सक्रिय करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यावेळेस मात्र हेच महाराष्ट्राचं चाणक्य नेतृत्वाने एक खेळी केली आणि सोनिया गांधी जे आहेत या विदेशी आहेत आणि मग त्या काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष जर झाल्या तर काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये जर काँग्रेसला बहुमत मिळालं तर ॲटोमॅटिक त्या पंतप्रधान होतील आणि मग मात्र आपल्याला चान्स मिळणार नाही. पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेसच्या वर्किंग कमिटीची मीटिंग झाली आणि त्यामध्ये या मंडळींनी हा मुद्दा उपस्थित केला. आणि मुद्दा पवार साहेब काही स्वतः उपस्थित करणार आहेत का? बिलकुल नाही. मुद्दा उपस्थित केला P A P A Sangma यांनी, त्याला पाठिंबा दिला तारिक अनवर यांनी. आणि शेवटी त्या कमिटीमध्ये असं ठरलं की पवार साहेबांनी असं मत मांडलं की आता तो त्यांचा मुद्दा आहे, त्यांनी उपस्थित केलाय, म्हणजे त्यांच्या मनामध्ये आलेला प्रश्न, आणि मग त्याला ज्याचं त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे. परंतु काँग्रेस कमिटीमधल्या मंडळींच्या असं लक्षात आलं की यामध्ये पूर्णतः पाठीमागे शरद पवार आहेत, त्यामुळं पंधरा मेच्या कमिटीमध्ये मांडलेला मुद्दा सोळा मे एकोणीसशे नव्याण्णव ला तारिक अनवर, पी ए संगमा आणि शरद पवार यांची काँग्रेसमधून हकालपट्टी झाली. म्हणजे पाहिलेलं स्वप्न म्हणजे काँग्रेसचं अध्यक्षपद मिळवण्याचं स्वप्न भंगलं. आणि मग पवार साहेबांनी आता आपण काहीतरी करावं लागेल, राजकारणामध्ये चुणूक दाखवावी लागेल आणि आपले खासदार जास्त निवडून आले पाहिजेत तर आपलं इथं टिकावं लागेल, या उद्देशानं दहा जून एकोणीसशे नव्याण्णव ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली.
पक्ष स्थापनही झाला, परंतु पक्ष स्थापन झाला, यांचे खासदारही निवडून आले, परंतु काँग्रेस मात्र यांना दूर दूर ठेवायला लागली. आणि त्यानंतर काँग्रेसमधील लोकांनी काहीही झालं तरी सोनिया गांधी यांनी अध्यक्षपद स्वीकारावं म्हणून गळ घातली, उपोषण केलं आणि सोनिया गांधींनी अध्यक्षपद स्वीकारलं. आणि त्यावेळेस मात्र महत्वाची एक घटना घडते की दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत या भारत देशाचे पंतप्रधान म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग झाले आणि शरद पवारांना मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करून पुन्हा महाराष्ट्राकडे लक्ष द्यावं लागलं. परंतु यामध्ये एक घटना अशी घडते की मनमोहन सिंगच्या काळामध्ये हे शरद पवार साहेब कृषी मंत्री राहिले, यांचा पक्ष आला, परंतु काँग्रेसने त्यांना सेपरेट वाटा किंवा एक महत्वाचं खातं म्हणून देशात कृषी मंत्रीपद दिलं. परंतु यांची जी महत्वाकांक्षा आहे पंतप्रधान होण्याची, ती मात्र त्यामुळं दूर दूर जाऊ लागली. पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये अर्थमंत्री होता तो माणूस काँग्रेसचा दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत पंतप्रधान राहिला. आणि मित्रांनो, हे जर बघितलं, डॉक्टर मनमोहन सिंग ज्यावेळेस सत्तेमध्ये होते त्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून, आता जे पंतप्रधान आहेत आपले, हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. काँग्रेसचं आणि भारतीय जनता पार्टीचं कधीही विचारधारा जुळत नाही, परंतु पवार साहेबांनी मात्र सत्ताधारी म्हणजे केंद्रातला सत्ताधारी पक्ष आणि राज्यातला पक्ष हे जर एक असतील तर कारभार नीट चालतो किंवा राज्यांचा विकास होतो, ही संकल्पना मांडली. खोटं वाटतंय? आणि मित्रांनो, मग मोदी सरकार, मोदी जे आहेत, नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री आणि मनमोहन सिंग यांची गाठभेट घालून दिली. आणि ते कोणी गाठभेट घालून दिली तर ते पवार साहेबांनी. आणि त्याच्यामध्ये जी काही बातचीत झाली असेल किंवा जे घडलं असेल तर ते जर बघितलं तर गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना जास्तीत जास्त स्पेस या देशामध्ये किंवा दिल्लीमध्ये देण्याचा प्रयत्न जर बघितलं तर हे पवार साहेबांनी केलंय. खोटं वाटतंय? नरेंद्र मोदींच्या तोंडून ऐका.
क्वालिटी भी है. किसान को मौसम का अंदाज जल्दी आ जाता है.
शरद राव ने उस गुण का राजनीति में भरपूर उपयोग किया है। राजनीति की हवा किस ओर चलेगी आपको जानना है तो शरद राव के साथ बैठिए।
ऐकलं? नरेंद्र मोदी असं म्हणतायत. आणि त्यामुळं लक्षात घ्या, जर जनता पार्टीला किंवा भारतीय जनता पार्टीला भारत देशामधील जनतेने साठ वर्ष नाकारलं होतं, परंतु जर मला मिळत नाही तर मग दुसरं कोणाला तरी, परंतु काँग्रेस पक्षाची कशी वाताहत करायची म्हणून पवार साहेब काँग्रेसमधून बाहेर पडले, राष्ट्रवादी काँग्रेसही स्थापन केला. आणि मग मला सांगा, या ठिकाणी जर भारतीय जनता पार्टीला साठ वर्ष उमेदवार सुद्धा मिळत नव्हते, मग दोन हजार चौदा साली मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये नरेंद्र मोदी शरद पवार यांची सतत भेट होते, त्यामध्ये काय विचार होत असेल, काय विचारधन होत असेल? पवार साहेबांनी स्वतः पंतप्रधान बनण्यासाठी राज्या राज्यांचे मुख्यमंत्री एक करण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्या अनुषंगाने नरेंद्र मोदींना गुजरातमधून सतत भेटीच्या निमित्ताने दिल्लीला बोलवणे, विचार विनिमय करणे या गोष्टी घडत गेल्या आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी भारत देशाचे पंतप्रधान झाले. परंतु जे स्वप्न बघितलं ते मात्र पवार साहेबांचं अधुरच राहिलं. आणि मग मला नाही तर तुलाही नाही, म्हणजे जर मला मिळत नसेल तर काँग्रेसलाही नाही मिळू द्यायचं, परंतु तिसराच कोणीतरी करायचा म्हणून इकडं पवार साहेबांनी प्रत्येक दोन हजार चौदाला जी माणसं मिळत गेली बीजेपीला, म्हणजे उमेदवार मिळत गेले, ते पवार साहेबांच्या सहकार्याने तर नाही ना, किंवा पवार साहेबांनी जी काही रणनीती केली असेल, पवार साहेबांनी जी काही मदत या मोदीला केली असेल त्याच्यामुळे तर हे घडलं नसेल ना. शंका घ्यायला वाव आहे मित्रांनो. आणि म्हणून मी त्यांना हस्तक असं म्हटलंय, त्यांचे मदतनीस असं म्हटलंय की मोदींना पंतप्रधान करण्यामध्ये शरद पवारांचा वाटा आहे, हिस्सा आहे, साह्य आहे. त्यांनी त्यांना मदत केली म्हणून तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, म्हणून मी त्यांना हस्तक म्हटलंय. आणि दुसरं जर बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये असलेला शिवसेना हिंदुत्वाच्या नावावरती किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेना उदयाला आला आणि मग दोघांची विचारधारा एकच आहे, भारतीय जनता पार्टीची विचारधारा एकच आहे, शिवसेनेची विचारधारा एकच आहे. या मुद्द्यावर ही मंडळी एकोणीसशे पंच्याऐंशीला एकत्र आली, त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला एकत्र आली आणि एकोणीसशे पंच्याण्णवला तर या मंडळींनी या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि शिवसेनेचं सरकार बनवलं आणि त्याचे मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी. आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर आत्ता मला सांगा की ज्या मंडळींना साठ वर्ष सत्ता मिळत नव्हती त्या मंडळींना सत्तेमध्ये आणायचं जर ठरलं तर कोणी आणले? त्या मंडळींना सत्तेमध्ये त्यांच्या बोटाला धरून किंवा त्यांच्या हाताला धरून आणलंय. आणि नरेंद्र मोदींनी तर सांगितलंयच की मी कोणाच्या बोटाला धरून सत्तेमध्ये आलोय. याच्या मागे सगळं लपलेलं आहे, हे गूढ लपलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो मी असं म्हटलंय, हस्तक म्हटलंय, भारतीय जनता पार्टी जर हा महाराष्ट्र देशा महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जो काही कारभार करत असेल, जो चुकीचा कारभार करत असेल, जो बरोबर कारभार करत असेल, जो दोष भारतीय जनता पार्टीला या देशातील म्हणा या महाराष्ट्रातील मंडळी देत आहेत, तेवढाच दोष त्यांना सत्तेमध्ये सहभागी करणं किंवा त्यांना सत्तेमध्ये येण्यासाठी मदत करणारी मंडळी सुद्धा तेवढीच दोषी आहेत, तेवढेच त्यांचे मदतनीस आहेत. आणि आज जर ही मंडळी कावकाव करत असतील कावळ्यासारखी तर यांचा हा दुट्टप्पीपणा आहे. यांनी जर आप आपल्या पद्धतीनं किंवा ज्या साठ वर्षामध्ये ज्या मंडळींनी यांना सत्तेमध्ये येऊ दिलं नाही तीच जर पुढे यांनी ओढली असती तर भारतीय जनता पार्टी हा सत्तेमध्ये आलाच नसता. परंतु सत्तेमध्ये सुद्धा या मंडळींच्या मदतीमुळेच, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा shivsena असेल, यांच्यामुळेच भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आला आणि आज तीच मंडळी कावकाव करतायत. म्हणून मित्रांनो मी यांना भारतीय जनता पार्टीचे हस्तक असं म्हटलंय किंवा मदतनीस असं म्हणूया किंवा सहाय्यक असं म्हणूया. आज एवढंच. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात? जर असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.